दिले, रजिस्टर मॅरेज मीच केले, चार वर्षात काय नाही आणि आता केस घेऊन माझ्याकडे आल्यात. ह्यो म्हणतोय पहिल्या वर्षी आमचं असं चाललेलं आहे. काय चाललेलं पहिल्या वर्षी सांग तुझं.
पहिल्या वर्षी म्हणजे हो सोन्याचा सोन्याचा माझा परपंच हो, माझी नववीतला माझी लढत राहिली. तुम्हाला काय सांगायचं, तुझ्यावरच प्रेम करणार म्हणली, तुझ्यावरच लगीन करणार, हिला मी करून घेतलं हो. मला पहिले प्रेमाची लई हाव दाखवली. तुम्हाला सांगतो, हिला जेवण येत नाही मला माहित नव्हतं हो. पनीर टिक्का करतो म्हणली, पनीर दाबल्यावर गटरीत उडून पडतोय हो. नुसता कुर्मा खाऊन झोपालोय. तुम्हाला काय सांगायचं. परवा हिला म्हणलं बटाटो भाजी भारी करते, बटाटो बरं हो. चपाती केली, चपाती काय आलं का मी टी शर्ट होती चार पुरवून खायला कळलं नाही मला. बरं एवढी पांढरीगार पालीसारखी बायको असताना कोण का बसेल सांगा की.
बायका सगळ्या नको नको अजिबात ऐकायचं
नाही नाही, मी ज्या कानात सांगालतो कानात सांगालतो काय नाही.
आणि आता दोन वर्षानं आल्यात माझं केस घेऊन. आता दोन वर्षानं काय म्हणते बघा, ह्यो दोन वर्ष झालं आता असं चालू झालंय म्हणते आमचं. काय चालू झालंय?
काय चालू झालं म्हणजे काय सांगू तुम्हाला. पहिला पहिला चांगलं राहिली हो, चांगलं राहिली. अकरा वाजता फोन चालू करत्या, नाहणीत कुणा संग तर बोलत्या. तुम्हाला काय सांगाय. मला म्हणत्या हो नववीतला माझा मित्र आहे म्हणत्या हो, दोन दोन दिवस घरातनं बाहेर जाते, गडी आहे काय सांगाई.
सगळं खोटं बोलतोय यो. ह्याच्या तोंडावर जाऊ नकोसा. तीन महिन्याचं माझ्या पोटाशी आहे मी अपराजात नाव घातलंय. बामटाय बामटाय यो. औषधाचा पैसे
कुत्रे कुत्रे
खोटं सांगतोय बामटाय यो.
मसाली भात मसाली भात खाऊन फुगली होत्या, माझं नाव सांगत्या.
मसाले करून पाच खूप पोट दुखतंय का दोन पण सांगा मला. अपराध ठो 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 तोंड बोंबायला लागलाय. पैसे द्यायचे ते सगळं पैसे काय सांगते तू?
काय पैसे दवाखान्याला पैसे घेतो म्हणत्या आणि गोबी मंचुरियन खात्या. हा परवा मला म्हणत्या तुमची भन आल्या, तुमची भन आल्या. माझी भन दोन अंडी खात्या हो, सोळा अंडी खाल्ली हिनं. तुम्हाला काय सांगा, अठरा चपात्या खातीस काय कुत्रे.
कुत्रे म्हणलो का तू कुत्रा आहेस?
अगं हलकटे
ए कुत्र्या, ए टावळ्या, अरे टावळे, झोप तू.
टवळे, अहो की माझी झोप देऊ की मला. हा
मी पोटाशा तू नाहीस. नाच काय नाचणार आहेस?
काय नसतोय, सात एकर गेलीस की माझं.
मला सोडपत्र पाहिजे बघ. तू नाही करकेडीस माझा.
हा
मला तुझ्याबरोबर राहायचं नाही काय नाही.
वकील साहेब तुमचं खातं ते काढून गेली बघायचं इथं.
ए माझी पहिला फी द्या, फी द्या पहिला.
मला ह्याच्यावर राहायचं, मला सोडपत्र पाहिजे बघा.
ए माझी पहिला फी द्या, तुझ्या बाजून निकाल लावतो. दे, कोण पैसे देतील त्या निकाल.
धन्यवाद.